नमस्कार. हा आहे आमचा सगळा मातोश्री विद्या मंदिरचा स्टाफ. मोरे मामा, त्यांचं नाव नाही माहिती मला.
Tigale, Tigale sir.
Nilesh sir, Thigale sir, Mhatre sir, Kadam sir, Patil sir, जे मराठी शिकवत होते, इंग्लिश शिकवत होते आम्हाला. आता हे दोन सर होते ज्यांनी आम्हाला आयुष्याचं गणित बिघडवले माझ्या तरी. तर आता मला यांना एक कोडं द्यायचं आहे. तर कोडं असं आहे सर की आपल्याला शंभर रुपये आहेत, ते सुट्टे करायचे आहेत. शंभर रुपये सुट्टे करायचे आहेत, नोटा घ्यायचे आहेत. पण त्यामध्ये ना दहा रुपयाची नोट घ्यायची नाही, घ्यायची नाही. पण दहा नोटा झाल्या पाहिजेत आणि शंभर रुपये पण झाले पाहिजेत.
ओके.
होतात होतात होतात. याची माझ्याकडे तीन.
म्हणजे वीसची नोट घ्या, पाचची नोट घ्या, पन्नासची घ्या,
कुठलीही घ्या, कुठलीही घ्या,
एकच की सर्व नोटांचा उल्लेख पाहिजे?
कुठलीही
दहा नोटा पाहिजे.
नोटा दहा नोटा झाल्या पाहिजे.
घ्या ना तुम्ही. आता मुळात नोटा कुठल्या कुठल्या असतात माहिती आहेत ना?
हा.
एक, दोन, पाच, वीस,
हा.
पन्नास
पन्नास.
थांबा थांबा,
थांबा मावशी, एक मिनिट साईडला.
आता दोनची नोंद नाही आहे, पण
हे मोठं
दोनची नोट
नाही आहे ना?
आता होती ना,
आपल्याला कोड्यात वापरायचे, कोड्यात
बर.
तेव्हा होती ना,
हा.
वापरायचे आपल्याला फक्त.
रुपये आहे, एक
तेव्हा होती
फक्त
रुपयाचे पण नोट आहे.
रुपया होती.
दहाची घ्यायची नाही आहे.
दहाची नाही घ्यायची, दहाची नाही घ्यायची.
फक्त दहाची नाही घ्यायची, पाचची घ्या, पाचची घ्या,
एक दोन पाच.
सर सर मदत नाही करायचं, मदत नाही करायची.
वीसची घ्या,
सांगू शकतो पाटील सर, सांगू शकतो. एकूण नोटा दहा पाहिजे.
दहा नोटा झाल्या पाहिजेत आणि शंभर रुपये झाले पाहिजेत.
दहा पाहिजे.
शंभर रुपये झाले पाहिजे.
हा हा.
तोपर्यंत त्यांची ओळख कर, प्राथमिकच्या तारी मॅडम घ्या.
हे आमच्या प्राथमिकच्या तारी मॅम अजून सुद्धा दिसायला जशा होत्या तशाच आहेत.
ज्यांनी काय
मॅम एक झलक इकडे बघा, छान दिसतात.
नोटा पण दहाच झाल्या पाहिजे.
दहा नोटा पाहिजे.
दहा नोटा पण दहाच झाल्या पाहिजेत आणि शंभर पण रुपये झाले पाहिजेत.
एक पन्नासची घेऊन टाका.
टाइम लिमिट आहे ना?
एक रुपयाची, हा, एक रुपयाच्या आठ नोटा घ्या.
टाइम लिमिट मध्ये आहे हा सर तुम्ही. सर सांगायचं नाही सर, मी तुम्हाला आधीच सांगितलं, मग मी तुम्हाला घेतलं असतं ना.
नाही, रुपयाच्या आठ घेतलं तर मग दहा दोनच नोटा होत आहेत, मग दहाच नोटा झाल्या पाहिजे.
एकदा सांगितलं हो, नोटा काय
नाही नाही येणार येणार सर, येणार, उत्तर येणार.
वेळ लागेल, टाईम लिमिट आहे ना,
बरं ठीक आहे, चला टाइम लिमिट नाही देत, चला करा, काय इश्यू नाही, करा.
नापास होऊ नका.
कुठेतरी नापास त्याच्यात खोड आहे ते.
थोडं आहे.
गुड.
कोड्यामध्ये काय असे तसं काय नसतं.
उत्तर जास्त झाले हो. दोन घेतल्या, दोन होते, दोन चालणार,
असंच करून होईल ते.
हा
दोन दोन चालणार.
मग
पन्नासची घेतली का एक?
समजा चाळीस झाले.
नोटा दहा झाल्या पाहिजेत ना.
अरे
किती घ्या, वीसच्या घ्या दोन, वीसच्या किती घेतल्या?
नोटा दहा झाल्या पाहिजेत.
थांबा ना, आता बघा, वीसच्या दोन घेतल्या, चाळीस झाले.
चाळीस झाले.
नोटा इथं जास्त झाल्या.
इथे पाचाच्या दोन घेतल्या, इथे दहा झाले, बरोबर आहे. पन्नास म्हणजे इथे पन्नासची समजा एक घेतली आपण,
पन्नासची एक घ्यावा.
बरोबर आहे. आणि इथे दहाची चालत नाही, पाचाच्या दोन घेतल्या.
पन्नासची एक, पाचाच्या दोन.
नाही ना, संख्या दहा येते पण बेरीज इकडे थोडी पुढे जाते.
ऐका ना, पाचाच्या दोन नाही, संख्या नाही हो तिथे. शं म्हणजे शंभर रुपये होत आहे,
हे आमचे सोलकर सर आहे.
हा.
शंभर रुपये झाले, पण नोटांच्या संख्या कमी झाल्या. नोटा पाच दहा घ्या.
नाही, पन्नासची काढा मग.
पन्नासची
पाचच्या पाचच्या पाच घ्या.
अच्छा,
हा, नाही, चार घ्या, चार.
चार घ्या.
पाचच्या चार घेतल्या.
वीस.
जय.
आता वीसच्या दोन घ्या.
वीसच्या दोन घेतल्या.
हां, किती झाले?
चाळीस.
साठ झाले.
रील मध्ये बसणार नाही.
आता किती उरले? चाळीस.
आता राहिली किती?
हा?
पाचच्या राहिल्या आणि पाचच्या घेतल्या,
हां,
रील मध्ये बसणार नाही एवढा टाइम
वीस घेतल्या.
वीसच्या किती घेतल्या जातात?
लावून.
पळवणार मग आता काय करणार, व्हिडिओ पळवावा लागणार मला. व्हिडिओ कट केलेला नाही व्हिडिओ.
पॉज करणे नंतर कर ना.
नाही ना, नाही ना.
हां, आम्हाला सांग काहीतरी उत्तर तरी. नाही, एकच्या किती घेणार आता?
तर सांगून परत हे कर.
नाही घेणार, सहा राहिल्या. चार नोटा पाहिजेत आपल्याला अजून.
नोटा कोणत्याही घ्या, त्याचं बदनाम म्हणजे
वीसच्या.
हां, तू प- याच्याच घ्यायला पाहिजेत.
एकचे, दोनच्या, पाचच्या, सगळ्या आठ.
हे बघ, पन्नासची एक, वीसच्या दोन, वीसच्या दोन आणि
हा काढल्या वाटतं सरांनी.
पन्नासची एक, पन्नासची एक, वीसच्या
पाचच्या दोन.
दोन.
दोन आणि नाही नाही
नाही ना सर, कसं होतंय, नोटा
हां,
श रुपये झाले हो, रुपये होतात.
कमी झाल्या, रुपये पण कमी झाले ना.
रो दहा पाहिजे.
नोटा दहा पाहिजेत आणि हे पण हा
रुपये शंभर झाले.
चिल्लर शंभरची, चिल्लर शंभरची पाहिजे.
हा,
शिल्लर नाही, नोटाच घ्यायचे.
वीसची एकच घ्या.
वीसची
एक पन्नासची एक.
व्हिडिओ पण तोपर्यंत काय शेअर मी शेअर करू.
तीन, चार, नऊ झाले.
आणि दोनच्या समजा पाच घेतल्या.
एकच्या चार घेतल्या.
पाच आणि चार नऊ. आणि इथे किती?
नाही,
हे नव्वद झाले ना.
नव्वद झाले.
माझा याचा सॅमसंग आहे.
राहिली एकची किती? नाही नाही नाही
सहा, तीन, नऊ झाले.
एकच्या दहा.
सहा, तीन, नऊ.
एकच्या दहा घेतल्या ना, समजा इथे झालं.
नोटा नोटा जास्त झाल्या ना मग
सांगतो की नोटा
म्हणजे दहा आणि पाच पंधरा आणि चार एकोणीस नोटा झाले.
एकोणीस नोटा झाल्या.
समजा इथे हे सात झाले आणि झाले, बरोबर.
एकच्या पाच घेतल्या.
ठीक आहे, इथं व्हिडिओ थांबवतो आणि उत्तर दाखवतो मी दोन मिनिटात.
वीस.
हे आमचे पाटील सर आहेत. फायनली फायनली सरांनी उत्तर शोधलंय बऱ्याचशा वेळानंतर. बघू दाखव सर उत्तर काय. सॉरी, पन्नासची एक, वीसची एक, पाचच्या पाच, दोनच्या दोन आणि हे बरोबर आहे उत्तर तुमचं.
हा.
सर सर सर
येस, शाबास शाबास.
<laughs>
सर तुमचं उत्तर कुठे राहिलं?
हाय हाय हाय.
सर प्रयत्न चालू आहे,
चालू आहे काम, चालू चालू आहे.
हा.
टू बी कंटिन्यू.
एक शोधलं पण ते तुम्ही ना
आ, घे हा, एक घे, पाचच्या पाच, एकच्या एकची एक, दोनच्या दोन आणि पन्नासची एक.
रिअल.
समजलं समजलं तुम्हाला किती गणित अवघड आहे आमच्या आयुष्याचं, समजलं तुम्हाला?
<laughs>
नाही ना, पण शोधलं ना रे,
सो
अरे
नाही,
गणित सोडवलं असतं रे.
अरे गणित नाही रे, कोड आहे रे
मग प्रयत्न चालू आहे
कोड
बाळा.
ना.
प्रयत्न चालू आहेत, प्रयत्न चालू आहेत आणि सोडवलं.
आहेत हा.
अशा प्रकारे रुपये शंभर झाले.
हा.